नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ढोकळा, परंतु हा ढोकळा मी बाजारात जे प्रीमिक्स भेटतं त्याच्यापासून बनवला आहे. चला तर मग कसा बनवला दाखवते मी तुम्हाला. इथे मी एक छोटं पॅकेट आणलं होतं, कारण मी हे पहिल्यांदाच बनवत होते आणि कसा होतोय ते पाहायचं होतं. माझ्या मोठ्या मुलीला ढोकळा खूप आवडतो आणि मग घरी मी बनवत होते, पण इतका असा काही जो मार्केटसारखा बनतो तसा बनत नव्हता, त्यामुळे मी या पॅकेटने बनवलं आहे. पॅकेटच्या पाठीमागे कसं बनवायचं त्याची विधी लिहिलेली आहे, त्याप्रमाणे मी बनवलेलं आहे. चला आता हे पॅकेट मी कट करून घेते. एक पाऊच पॅकेट आहे हे. या या पाऊचला कट करून घ्यायचं, मोठं बाउल घ्यायचं आणि मोठ्या बाउलमध्ये यात जे प्रीमिक्स आहे ते काढून घ्यायचं. म्हणजेच कसं आपण केकला जे प्रीमिक्स वापरतो त्याचप्रमाणे हे प्रीमिक्स आहे बेसन पिठाचं. आता हे प्रीमिक्स यात ओतून घ्यायचं. यामध्ये एक पुडी भेटते, ती पुडी परत आपण पाण्यामध्ये मिक्स करून याच्यामध्ये घालणार आहोत लास्टला, तेही दाखवते मी तुम्हाला. पण ढोकळा इतका छान झाला होता विचारू नका. मस्त असं वीस मिनिटात ढोकळा रेडी होतो, अगदी टेस्टी आणि मस्त असा. बाहेरचा ढोकळा हा जर ढोकळा बनवला तुम्ही तर खाणं विसरून जाल. मस्त असा जाळीदार ढोकळा तयार होतो. चला आता हे प्रीमिक्स सगळं काढून घेतलेलं आहे. आता इथं एकशे सत्तर एम एल इतकं पाणी घालायला सांगितलं या लोकांनी, तर माझ्याकडे एकशे वीस एम एलचा कप आहे, त्याने मी पाणी ॲड करणार आहे. हे एकशे वीस एम एल घालणार आणि परत राहिलेलं जे आहे पाणी पन्नास एम एल ते मी परत अंदाजाने ॲड करून घेणार आहे. आता चला हे एकशे वीस एम एल पाणी पटापट घालून मिक्स करून घेते मी. ही हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी बॅटर बाजूला ठेवून द्यायचं आहे. सगळं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला जरी हे पाणी इतकं घातल्यानंतर पातळ वाटत असेल तर नाही, यात जेवढं सांगितलं आहे तेवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तेवढं पाणी ॲड केल्यामुळे अगदी मस्त जाळीदार मस्त पॉन्जी पण असा रबरासारखा चिवट असा ढोकळा नाही होत याचा, खूप छान होतो, अप्रतिम असा. घरच्या ढोकळ्याचा मी भरपूर ट्राय केला, परंतु तो कधी फुगतो कधी फुगत नाही, कधी त्याला जाळी सुटते, जाळी सुटले तर अगदी रबरासारखी होते. हे खूप प्रमाणात झालं होतं म्हणून मी हे ट्राय केलं, पण याचा ढोकळा अप्रतिम असा झाला होता. एकशे सत्तर एम एल पाणी ॲड करून प्रीमिक्स बाजूला ठेवून दिलं. डब्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे मी. कुकरच्या भांड्यात, कुकरचा जो डब्बा असतो तो डब्बा मी तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. आता हा ड ग्रीस केलेला डब्बा बाजूला ठेवून द्यायचा आणि प्रीमिक्स पाच मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवलेला आहे. आता एका भा हे घेतलेलं आहे कप, मेजरिंग कप आहे हा. याच्यामध्ये पंचवीस एम एल इतकं पाणी घ्यायला सांगितलं आहे, त्यात पाणी घेतलेलं आहे पंचवीस एम एल मी इतकं. आता जी पुडी दिली होती त्यामध्ये मसाल्यांची म्हणू शकतो किंवा सोडा, लिंबू सत्व असं आहे, ते या पंचवीस एम एल पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता चला ही पुडी फोडून घेतली, पंचवीस एम एल पाण्यामध्ये हे मिक्स करून घेऊयात.
सगळी पुडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि बॅटरमध्ये आपण ही मिक्स केलेली पुडी घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं, गुटळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या पाणी घालून. पंचवीस एम एल पाणी आहे हे. आता चला बॅटर घेऊयात. या बॅटरमध्ये हे पुडी टाकल्यानंतर मसाला केला होता तो टाकल्यानंतर अगदी फ्लफी असं होतं हे. पाणी आधीच उकळायला ठेवून द्यायचं कढईमध्ये. हे बॅटर ह्या बॅटरमध्ये घातल्यानंतर पटकन लगेचच आपण टीन केकचा जसा ठेवतो बेक करायला वाफेवरती तसं हे हेही पटकन ठेवून द्यायचं. पाहू शकता त्या पुडीचा मसाला आपण याच्यामध्ये घातल्यानंतर किती फ्लफी झालेला आहे. लिंबू सत्व वगैरे असेल त्याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान असं फ्लफी होतं हे. आणि हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. पाण्यामध्येही चांगलं वे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्येही मिक्स करून घ्यायचं, नाहीतर वरून लाल लाल डॉट येतात ढोकळ्यावरती. आता चला हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. टीन घेतला, मोठा टीन घेतलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये जो भांडा असतं ते भांडं मी ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे सगळं बॅटर ओतून घेऊयात. आता हे सगळं मिक्स करून व्यवस्थित ओतून घेते. ह्याच्यात ओतून घ्यायचं. मोठा कुकरचा डब्बा आहे हा. सगळं पटापट ओतून घ्यायचं. आता हे ओतल्यानंतर वेळ घालवायचा नाही, लगेच पटकन कढईत मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक जाळी ठेवली होती आणि दोन मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेलं आहे ते. आता हा डबा पटकन मी त्याच्यामध्ये लगेच ठेवून घेते. झाकून उघडून दाखवते. मी आधीच प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं हे. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता उकळी आलेल्या पाण्यावरती आपण हे ठेवून घेऊया टीन. टीन ठेवल्यानंतर लगेच पॅक बंद असं झाकण लावायचं आणि बारीक गॅसवरती वीस मिनिटासाठी हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी वाफेवरती, खूप पाणी उकळवायचं नाहीये, बारीक गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती एक वीस मिनिटं झाल्यानंतर आपला ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. इतकी छान जाळी येते, मस्त असा ढोकळा आपला रेडी होतो.
उघडल्यानंतर पाहू शकता किती मस्त असा मऊ मऊ आणि फ्लफी असा ढोकळा आपला रेडी झालेला आहे. जाळी तर अप्रतिम याला सुटते. अगदी छान आणि टेस्टी असा ढोकळा आपला रेडी झालेला आहे. चला आता टीन काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी ढोकळा ठेवून देऊ. थंड झाल्यानंतरच आपण याच्यावरती तडका टाकणार आहोत. आता ढोकळा शिजला आहे का नाही ते एक स्टिक घ्यायची आणि ती इन्सर्ट करून पाहायची ढोकळ्यामध्ये. ती जर क्लीन येत असेल तर ढोकळा आपला अगदी परफेक्ट शिजलेला आहे. चला आता बाजूला ठेवून देऊ आणि थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर तडका करणार आहोत.
ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी जी ग्रीन चटणी असते ती अशी चटपटीत चटणी बनवून घेऊयात. ती मूठभर कोथिंबीर अशी पाण्यात घालून घेतली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे मी ही कोथिंबीर. थोडासा पुदिना ॲड करून घेतलेला आहे. पुदिन्याने खूप छान टेस्ट येते. धनिया पुदिन्याची ही चटणी आहे, मस्त लागते ढोकळ्यासोबत. मिक्सरचं एक छोटं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ही सगळी कोथिंबीर आणि पुदिना ॲड करून घेतलेला आहे मी. याच्यामध्ये मिरची घालणार आहे, लसूण घालणार आहे. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी यामध्ये. इंच आल्याचा तुकडा, अर्ध लिंबू घातलेला आहे.
मीठ घालणार आहे, साखर घालणार आहे अर्धा टीस्पून आणि जे डाळ असतं आपल्या भाजकी डाळ ती एक मुठभर घातलेली आहे. असं सगळं घालून वाटून घेतलं भरपूर पाणी घालून. आता ढोकळा काढून घेतलेला आहे. किती पॉन्जी आणि मस्त असा ढोकळा झालेला आहे, अगदी मस्त. चला आता कट करून दाखवते. अगदी इझिली मस्त जाळी सुटल्यामुळे ढोकळा कट होत कट होतो याचा, अगदी छान. सुरी अगदी मऊसूत झाल्यामुळे परफेक्टली इझिली कट होत आहे. मस्त असा आपला ढोकळा कट करून घेते. पटापट असा ढोकळा कट करून घेणार आहे. तुम्हाला जाळी किती छान आलेली आहे तेही दाखवते मी तुम्हाला. मस्त अशी जाळी आलेली आहे, अगदी सुंदर आणि मस्त असा ढोकळा रेडी झालेला आहे. चला एक तडका प्रिपेअर करून घेऊयात. एक पॅन ठेवला, त्यावरती थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तडक्यासाठी जास्त काही इन्ग्रेडियंट्सची गरज नाही आहे आपल्याला. थोड्या इन्ग्रेडियंट्समध्ये अगदी मस्त परफेक्ट असा तडका रेडी करून घेणार आहोत आपण. मोहरी घातलेली आहे, अर्धा टीस्पून मसाल्यातला आहे. कढीपत्त्याची चार ते पाच पानं घातलेली आहेत. चांगली मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या घालल्या घातलेल्या आहेत दोन आणि वरून चार ते पाच टीस्पून इतकं पाणी ॲड करून घेतलं. मस्त उकळी काढून घेतली आणि चमच्याच्या मदतीने ढोकळ्यावरती असा हा सगळा तडका ॲड करून घेतला. मी चटणी बनवली होती त्यामुळे या तडक्यामध्ये शुगर ॲड केलेली नाही आहे. तुम्हाला हवी तर शुगर ॲड करून घेऊ शकता तुम्ही, पण माझ्याकडे दोन्ही चटण्या होत्या त्यामुळे मला शुगर ॲड करण्याची गरज गरज वाटली नाही. हिरवी चटणी, गोड चटणी, मस्त ढोकळा, संडे स्पेशल ब्रेकफास्ट होता. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. नवीन नवीन चॅनलवरती अशाच रेसिपी पाहत राहा. रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.